कसे आहात मित्रांनो? मित्रांनो, काल भारत पाकिस्तान मॅच झाला. भारत पाकिस्तान मॅच म्हणजे लई मोठा मॅच आणि काल भारत जिंकलं, मला खूप आनंद झाला. पण थोडंसं दुःख पण झालं. दोन कोटी रुपये माझ्या हातामधून गेले आलेले. मी एक टीम लावली होती. टीमचं कॅप्टन मी बाबर आझमला केलं होतं. मी कॅप्टन करणारच नव्हतो बाबर आझमला, पण माझा मित्र मला काय म्हणला, जो प्लेअर फॉर्ममध्ये नसतो ना त्याला कॅप्टन करायचं असतं. मग मी बाबर आझमला केलं. मग बाबर आझम मॅच सुरू झाल्यानंतर मैदानात आले बॅट घेऊन. आल्यानंतर त्यांनी असं केलं, असं केलं की मी मला आता शंभर टक्के शंभर रन येणार म्हणलं. मग मॅच सुरू झाला. मॅच सुरू झाल्यानंतर बाबर आझमनी एका ओव्हरमध्ये दोन फोर मारले. मग मी खुश झालो. पण एका ओव्हरमध्ये दोन फोर मारल्यानंतर बाबर आझमनी दोन तीन ओव्हर नुसतं असं केलं. बॉल आला की ते असे करायचे बाबर आझम, माझ्या हृदयाचे ठोकं वाढायचे त्यांनी तसं केलं की. मी म्हणलं मी तर ह्यांना कॅप्टन केलं आहे म्हणलं, आणि तर म्हणलं आता नुसतं बॅटच आडी लावी ती, म्हणलं आता अवघड झालं. मग परत बाबर आझमने एका ओव्हरमध्ये एक दोन फोर मारले. मग मी खुश झालो. म्हणलं आता इनिंग झोन बघूया. मी इनिंग झोन बघितला, मी एक नंबरला. मला लईच आनंद झाला. मी म्हणलं आता शंभर टक्के दोन कोटी माझी इथं. मग मी मोठाले स्वप्न बघायला लागलो. म्हणलं आता आपल्याला फॉर्च्युनर घ्यायची म्हणलं दोन कोटी जिंकले की. मग माझी गरीब मित्र आहेत, मी त्यांना ब्लॉक करायला लागलो, त्यांचे नंबर ब्लॉक करायला लागलो. म्हणलं मी दोन कोटी जिंकलो तर म्हणलं ही मला फोन करतील. मग मी त्यांना ब्लॉक करायला लागलो. माझे मित्र म्हणजे माझ्यासारखेच गरीब इथं. आम्ही एवढे गरीब इथं, लोकांच्या स्वप्नामध्ये बंगला, गाडी, पैसा हे असलं लोकांच्या स्वप्नामध्ये येतं. आमच्या स्वप्नामध्ये काय येतं? झिंग, मासे, मटण, मच्छी, अंडे हे असलं आमच्या स्वप्नात येतं. ती पण फक्त स्वप्नामध्ये येतं, खायला नाही भेटत. एवढे आम्ही गरीब इथं. मग मी मित्रांचे नंबर ब्लॉकच करीत होतो, तोवर बाबर आझमचा गेला ना विकेट. मला तर घामच आला. मी म्हणलं आयो काय झालं, विकेट गेला कॅप्टनचा. माझे हातपाय गार पडले. मी विनिंग झोनच्या बाहेर गेलो. मित्र म्हणला खालीवर, म्हणला होतच असतं, म्हणला घाबरू नको. म्हणलं ही खालीवर आहे का म्हणलं, विनिंग झोनच्या बाहेर गेलो आहे म्हणलं, याला खालीवर नाहीत म्हणित म्हणलं, चांगलं लांब गेलो आहे म्हणलं मी. आता मी टीम लावायसाठी पैसे मित्राकडून घेतली होती. त्याला म्हणलं दोन कोटी आले तुला माघारी देऊन टाकेन तुझे एकोणपन्नास रुपये. तेवढ्यात मला माझ्या एका मित्राचा फोन आला. मित्र मला टीमचा कॅप्टन कोणी? मी म्हणलं रोहित शर्मा. ते मला भारताच्या टीमचा नाही, तुझ्या टीमचा कॅप्टन कोणी? मी म्हणलं बाबर आझम. ते मला येडा झाला काय म्हणला, बाबर आझमला मला कॅप्टन करीत असेल का? जी बॉम्बे संघ मॅच असले मग बाबर आझमला कॅप्टन करते, भारतासंघ मॅच असल्या मला घ्यायचं पण नसते. मग मला टेन्शन खूप आलं. मी म्हणलं आता माझे एकोणपन्नास बी गेले, म्हणलं आता माझं काय खरं नाही. पण मी म्हणलं आता धीर सोडून नाही चालणार म्हणलं, आपला अजून वाईस कॅप्टन राहिला आहे म्हणलं, वाईस कॅप्टन काहीतरी करीन. आता मी वाईस कॅप्टन तय्यब ताहिरला केलं. मग नंतर मग ती बॅटिंगला आली, पण त्यांचे काही लवकर बॅटवर बॉलच येईना. आणि एक बॉल आला तो डायरेक्ट टांपावच आला. बॉल टांपा आला की मला घाम आला, विकेट पडला. मी म्हणलं आता आपलं कॅप्टन गेला, वाईस कॅप्टन गेला, म्हणलं आपल्या आता दोन कोटी पण गेले, अवघड झालं म्हणलं. मी म्हणलं मला आता जर इनिंग झोनमध्ये यायचं असेल तर म्हणलं मला आता स्वतः जाऊन खेळावं लागेल, तेव्हा म्हणलं मी इनिंग झोनमध्ये येईन, नाही तर म्हणलं तसं येऊ शकत नाही.
आता मी तय्यब ताहिरला वाईस कॅप्टन करणारच नव्हतो, पण मला काय वाटलं, मागल्या मॅचला नाही खेळला, आता ह्या मॅचला खेळ. पण नंतर ना मला कळालं ही कोणत्याच मॅचला खेळत नाही इथं. मागल्या मॅचला एक बॉल खेळले आणि भारतासंग मॅच होती तर सहा बॉल खेळले. आता पुढल्या मॅचला काय माहिती किती खेळते का खेळतच नाही. मी मोहम्मद शमीला पण माझ्या टीममध्ये घेतलं होतं. ती दरवेळेस चार विकेट पाच विकेट घेतात म्हणून मी त्यांना माझ्या टीममध्ये घेतलं. त्यांनी एक पण विकेट नाही घेतला. मग मी विनिंग झोनपासून खूप लांब गेलो. मग नंतर ना भारताची बॅटिंग आली. आता मी माझ्या टीममध्ये विराट कोहली, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल यांना पण घेतलं होतं. मग भारताची बॅटिंग आल्यानंतर मग ते हळूहळू हळू मग मी विनिंग झोनमध्ये यायला लागलो. मग मला खूप आनंद झाला. जवळ मी इनिंग झोनमध्ये नव्हतो ना तर मी देवाला हात जोडायचो. मी म्हणलं देवा मला माझी एकोणपन्नासच भेटून दे म्हणलं, मला काय दोन कोटी नको म्हणलं, मला माझी एकोणपन्नास माघारी येऊन दे म्हणलं, मी कवाच टीम नाही लावणार. एवढी माझी बेकार अवस्था झाली. पण मग मी हळूहळू इनिंग झोनमध्ये आलो विराट कोहलीने शतक मारल्यानंतर. मग मला जरा उलशीगार झोप लागली एकोणपन्नास आल्यानंतर. पण झोपल्यानंतर काय झालं, मला असं स्वप्न पडलं, मी वीस टीमा लावल्या आणि वीस टीमाचा कॅप्टन बाबर आझमला केलं आणि सगळ्या टीमा इनिंग झोनच्या बाहेर. मी घाबरलो, मला घाम आला, मी लगेच असं जागा झालो. म्हणलं असलं स्वप्न बघण्यापेक्षा म्हणलं रातभर जागा राहिलेलं बरं. तर thank you मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी होता. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.